जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा मंत्री मिळत आहे काय आनंद वाटतो आपल्याला रक्षा मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर टम आता तीन टर्मसाठी रक्षात या ठिकाणी निवडून आलं आहे या तीन टममध्ये त्यांनी अत्यंत ते चांगलं काम दोन टममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रिपदाचे चांगले जाईल मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे रक्षाताई यावेळा वृत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षात्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते महिला याचा पण फायदा निश्चित रक्षात एक महिला खासदार सी आहे ओबीसी आहे आणि आप आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओबीसी महिला खासदार काल, आज सून आहे आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहेत त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी अपेक्षा होती तुम्हाला पहिल्या दिवसापासून फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला की सून आणि सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो मात्र आज तुम्ही सुनेचा शपथ विधी पहिल्यापासूनच आम्ही सुनेच म्हणून कधीच आमची मुलगी आहे तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आहोत नाही युवकही आहे लक्षात आहे ह्या छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार युवा असे अनेक विषय घेऊन ते मंत्रिमंडळाकडे मांडतील अशी माझी अपेक्षा आहे कुठे निघालो मी है। सरो सरो आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे खाजगी विमानाने मी दिल्लीला निघालो आहे आमच्या परिवारासह निघालेलं आहे माझे नातू आहेत माझे मिसेस आहे मी आहे आम्ही सर्वच सर्व आता दिल्लीला रक्षाताईच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे भाऊ खासदार ते मोदींच्या मंत्रिमंडळातील मंत्री कसा कठीण प्रवास होता सर्व चला काय सांगशील आज रक्षाताईंना मंत्रीपद जाहीर झालेलं आहे तुझी आई आहे तुझ्या काय भावना सगळ्या संदर्भात नक्कीच सगळ्यांना खुशी आहे की मम्मीला मंत्रीपद भेटत आहे महाराष्ट्रात आहे आणि चांगलेच आहे तुला काय वाटत नाही थांबवा आतापर्यंत तीन टाइम त्यांनी खासदार म्हणून चांगलं काम केलं होतं आता मंत्रीपद मिळतंय काय वाटतंय तुला नक्कीच आनंद खूप होतोय खूप खुशी आहे की मम्मीला आज मंत्रीपद भेटून राहिलोय आणि आता पण आम्ही मम्मी कडे जायलाच निघालोय दिल्लीला चर्चे तर चालू होती तीन दिवस झाले टीव्ही वर भेटेल तर आता भेटला आहे तर चांगलं तुम्ही त्यांच्या सोबत हो मी पण प्रचार केला या वर्षी मम्मीचा मिळालं आईला काम आहेच दहा वर्ष झालं लोकांना दिसतंच आहे काय काम केलं आणि मोदी सरकार परत आलंच आहे तिसऱ्यांदा आता तर आहेत Thank you. Thank you.